मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. नारायण ज्याचे नाव, वैकुंठ आहे त्याचे गाव. नारायण ज्याचे नाव, वैकुंठ आहे त्याचे गाव. ऐसा चक्रधारिणी माझा नमस्कार घ्यावा. ऐसा चक्रधारिणी माझा नमस्कार घ्यावा. वासुदेव हरी बोला, वासुदेव हरी, वासुदेव हरी बोला, वासुदेव हरी, वासुदेव हरी. ब्रह्मजांचे नाव, स्वर्ग त्यांचे गाव. ब्रह्मजाचे नाव, स्वर्ग त्याचे गाव. वेदामध्ये मग्न झाले, माझा नमस्कार घ्यावा. वेदामध्ये मग्न झाले, माझा नमस्कार घ्यावा, माझा नमस्कार घ्यावा. हरि ओम बोलावे, हरि ओम बोलावे, हरि ओम बोलावे. महादेव ज्याचे नाव, कैलास त्याचे गाव. महादेव ज्याचे नाव, कैलास आहे त्याचे गाव. ऐसा त्रिशूळधारिणी माझा नमस्कार घ्यावा. ऐसे त्रिशूळधारिणी माझा नमस्कार घ्यावा, माझा नमस्कार घ्यावा. ओम नम शिवाय बोला, ओम नम शिवाय बोला, ओम नम शिवाय बोला. राम ज्याचे नाव, अयोध्या त्याचे गाव. राम ज्याचे नाव, अयोध्या त्याचे गाव. ऐशा धनुषधारिणी माझा नमस्कार घ्यावा. ऐसा धनुषधारिणी माझा नमस्कार घ्यावा. श्रीराम बोलावे, श्रीराम बोलावे, श्रीराम बोलावे. कृष्ण ज्याचे नाव, गोकुळ त्याचे गाव. कृष्ण ज्याचे नाव, गोकुळ त्याचे गाव. ऐसा बासुरीवाल्यानी माझा नमस्कार घ्यावा. ऐशा बासुरीवाल्यानी माझा नमस्कार घ्यावा, माझा नमस्कार घ्यावा. राधे राधे बोलावे, राधे राधे बोलावे, राधे राधे बोलावे, राधे राधे बोलावे, राधे राधे बोलावे. नमस्कार, धन्यवाद.